हॅलो एव्हरीवन, माझं नाव नेहा संतोष काठोळे. मा माझं जे यश आहे त्यामध्ये सर्वात मोठा वाटा डॉक्टर Hulsure क्लासेसचा आहे. मी रोज सहा ते सात तास अभ्यास करत होते. त्यामध्ये जास्तीत जास्त वेळ फिजिक्सला द्यायचे आणि बायोला एक तास देत होते, कारण बायोचा जास्तीत जास्त अभ्यास वर्गामध्येच व्हायचा, त्यामुळे जास्त घरी केमिस्ट्री आणि फिजिक्सवर फोकस करत होते. वर्गामध्ये जशा प्रकारचे प्रे पेपर व्हायचे सेम तशाच प्रकारचे क्वेश्चन्स मेन एक्झाममध्ये आले. घरी सहा ते सात सहा ते सात तास अभ्यास करत होते आणि दुपारी अभ्यासाला बसत होते दोन तीन वाजता, तर बारा वाजेपर्यंत करत होते संध्याकाळी अभ्यास. क्लासमध्ये sir line to line, word to word शिकवत होते आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ लगेच कळत होता आणि पी सी बीच्या दुसऱ्या दिवशीच सर सोल्युशन द्यायचे, त्यामुळे जे काही डाऊट्स आहेत ते लगेच क्लिअर होत होते. आणि डायग्राम डायग्राम पण सर म्हणत होते आम्हाला स्टडी करा आणि तशाच प्रकारचे क्वेश्चन पण एक्झाममध्ये आले. माझं हार्डवर्क, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स यामुळेच मला हे सक्सेस भेटलं. कधी कधी कमी मार्क्स आले तर मी घरी सांगत होते, तर आई पप्पा समजून सांगायचे काही होत नाही, आता आलेत, आता कमी मार्क्स आले तरी अभ्यास कंटिन्यू ठेव, पुढे वाढतील मार्क्स. पहिले तसं काही नव्हतं डॉक्टर वगैरे बनायचं, काहीतरी चांगलं करायचंच होतं, पण इकडं एलेवन ट्वेल्वला आल्यावर जास्त इन्स्पायर झाले क्लासेसमधून, याच्यामधून. नीट ही एक्झाम खरं तर मॅरेथॉनसारखी आहे, ही काही रेस नाही आहे, त्यामुळे एकाच एक्झाममध्ये मार्क घेऊन काहीच होणार नाही आहे, ते मार्क्स तुम्हाला कंटिन्यू ठेवा लागतील आणि रेग्युलर स्टडी, कन्सिस्टन्सी यामुळे नक्कीच तुम्हाला यश मिळेल.